neha भाग तेविसावा. दुर्गा, नेहा चल आधी जेवण करून घेऊ. तुला बरं वाटत असेल तर डायनिंग टेबलवर जाऊया. नेहा, मी स्वस्थ आहे, चल तिकडे जेवण करायला. दोघीही जेवण करू लागल्या आणि गप्पासुद्धा. काय वाचलंस तू त्या डायरीत? नेहाने आतापर्यंत वाचलेलं सगळं दुर्गाला सांगितले. बाप रे, किती भयंकर आहे ना, म्हणजे इथपर्यंत सर्व मित्र सोबत होती. नेहा, आज वेळ मिळाला तर डायरी वाचून घे आणि मला पण सांग त्यातील थरारक घटना. हो, वाचते आणि सांगते बरं. जेवणानंतर नेहाने डायरी वाचायला घेतली. मोबाईलवर मॅसेजवर मॅसेज येऊ लागले स्वप्नीलचे. मी तुझी वाट पाहतोय, कधी येशील तू? एक कविता लिहिलेली आहे. आकाशात तारकांची मैफिल सजली, आकाशात तारकांची मैफिल रंगली, तुझ्या हसऱ्या ओठांनी चांदण्यांची ओढ लागली. तू आहेस माझ्या जीवनाचा प्रकाश, तुझ्या सहवासातच आहे माझा सगळा श्वास. तुझी चाहूल जणू गंध मोगऱ्याचा, माझ्या स्वप्नांचा रंग तुझ्याच नजरेचा. तुझ्या प्रेमात हरवून जातो मी, जणू सूर क्षितिजाला भिडतो मी. नेहा, हे माझ्या मनातील भाव आहेत, तू बेस्ट फ्रेंड म्हणून पाठवले. वेगळं समजशील नको. मी एक प्रेमकवी आहे, तर मी असंच लिहितो. माझी पहिली कविता ही पुस्तक छापायला दिली आहे, त्यातील काही तुला आवडेल वाचायला तर पाठवेल. अजून काही रचना आहेत तर पाठवू का? नेहाने नेहाने उत्तर पाठवलं. मला हे समजत नाही, तू इंजिनियर कसा बनला, पण त्यात तू हुशार असून कविता कशी करतोस? तुला प्रेमकवी म्हणण्यापेक्षा वेडाकवी म्हणावंसं वाटतं. ती एकटीच बडबडू लागली. काही नाही, मुद्दामच चाललंय ह्याचं सोंग. सगळं समजतंय. हजारदा सांगितले माझ्या नादात पडू नको, नको माझ्या वाटेत तिचे अडथळे. दुर्गा, अगं प्रेम आहे त्याचं. किती मुली त्याच्या मागे असतील, पण तो कसलीही अपेक्षा न ठेवता तुझी काळजी करतो. त्याच्या घरचे पण त्याला लग्न करण्याचा आग्रह करत असतील ग. अशात तो मुलगा दुसऱ्या मुलीला कसा आयुष्यात आणेल? असं प्रेम करणारे कमीच आहेत बघ. आजकाल तर निव्वळ पैशासाठी होतात लग्न. लग्नाच्या नावाखाली फसवणूक होते. किती घटस्फोट होतात, किती घटस्फोट होतात. सध्या स्वप्नीलसारखा मुलगा तुझ्या जीवनात हवा. तू अशी हट्टी, तुला समजणार तो. वेळ घे भरपूर, पण त्याला दूर करू नकोस. नेहा, ए थांब जरा, त्याची वकिली करतेस? माझी आई बोलली काय ग तुला?
आईसोबत बराच वेळ बोलत होतीस ना? मी करेल लग्न, पण वेळ आहे मला. आणि काय तोपर्यंत त्याच्या हातात हात घालून बागेत फिरू? असेच करतात ना प्रेमी जोडपे. जमणार नाही मला असं नाटक. माझे स्वातंत्र्य खूप प्रिय आहे मला. मला असं बंधनात अडकून नाही पडायचे. बघ, आता आम्ही तिघे आहोत, नारायण, आई आणि मी. खूप जीवापाड प्रेम आहे आमचं, पण मी बंधनात नाही ना. लग्न किंवा दोन जोडप्यातील प्रेम हे बंधनच असतं. बघितलं नाहीस काय कसा अधिकार असल्यासारखा पुरुषी अहंकार आहे त्याच्यात. खूप कंटाळा आला मला या मुलाचा. तुला खरं सांगू का, एकदा का माझं स्वप्न पूर्ण झालं ना, भरकन उडून जाणार मी विदेशात शिकण्यासाठी. माझ्या आईबाबांना माझ्या लग्नाआधी खूप काही करून ठेवायचं आहे. आता जर का माझं वय अठ्ठावीस ते तीस असतं तर मी हाच पर्याय निवडला असता लग्नाचा. दुर्गा, खरं आहे गं, तू बोलतेस ते पटतंय मला. प्रेम ही भावना मनातून यायला हवी. कर्तव्य आणि प्रेमात नेहमी कर्तव्य श्रेष्ठ आहे. नेहा, आता आपण परत जाणार आहोत. मला इच्छा नाही घरी जाण्याची. मी थांबते ना ग इथे. दुर्गा, सरांच्या नियमात बसत नाही. जबाबदारी आहे त्यांची टीमला सुरक्षित पोहोचविणे. तू परत येऊ शकतेस, मी येणार तुझ्यासोबत. नेहा, आधीच खूप उशीर झाला आहे. आता नाही तर कधीच नाही अशी स्थिती येऊन ठेपली आहे. बघ, मी डायरी वाचत होते, असं होतं दुर्लक्ष माझं. दुर्गा, वाच वाच, आणि काही मदत हवी असेल तर सांग. मी इथेच बसते. माझं पण काही काम राहिलं ते पूर्ण करते. डायरीतील पान पुढे वाचायला घेता खूप सारे छायाचित्र पान पानावर चिकटलेले दिसले. दुर्गा, अगं हे बघ किती सारे छायाचित्रे माझ्या बाबांचे आहेत. तसेच दुर्गा नेहाजवळ येऊन बसली आणि दोघी ते छायाचित्र बघू लागले. नेहा, किती उशीर केला ना मी बाबांना बघण्यात. बघ हे किती हँडसम दिसतात माझे बाबा. शरीर काठी किती मजबूत आहे. मनाने सुद्धा ते मजबूत होते. कोणत्याही परिस्थितीत स्वतःला सांभाळून घेणारे. माझ्या घरच्यांनी काही प्रयत्न केला नसेल काय गं बाबांना शोधून काढण्याचा? फक्त काकांमुळे हे सर्व माहिती मिळते आहे. खरी मैत्री होती दोघांची. कधीही कधीही ते शांत बसले नाही, शोध घेत राहिले शेवटपर्यंत. त्यांचा अपघात नसता झाला ना तर नक्कीच बाबांना शोधून घेऊन आले असते आणि माझ्या आईच्या मनातली शंका दूर झाली असती. नेहा, हे रेड मार्क करून काय लिहिले ग? अगं नेहा, आपण हे तर बघितले नाही. पत्ता लिहिला असेल इथे, बघ तर. डायरीत, इथून दिल्ली ट्रेनने जाताना पाचशे किलोमीटरवर आमची ट्रेन थांबली.
पुढे खूप भयानक अपघात झाला होता. पाच तास गाडी मध्ये अडकून राहण्यापेक्षा आम्ही बाहेर उतरलो. तसे सर्वच लोक बाहेर आले होते. सगळीकडे सुनसान, दूरवर पहाडी आणि ग्रामीण भाग दिसत होता. काही लोकांची वस्ती असेल म्हणून आम्ही उत्सुकता हेतूने पुढे जाऊ लागलो. तिथे एक चहाची टपरी होती. तिथे आम्ही चहा पीत आजूबाजूला काय आहे चौकशी करू लागलो. त्यांनी सांगितले, पुढे खूप घनदाट अरण्य आहे. दिवसा इंधनासाठी गावचे लोक अरण्यात जात असतात. एक रेष आखून ठेवली आहे, त्या पलीकडे आम्ही जात नाही. म्हणतात तिथे गेलेले परत येत नाहीत. ते जे पहाड दिसतं आहे ना, खूप रहस्यमय आहे. आमच्या मनात आले. ट्रेन सुटायला खूप वेळ होता, त्यामुळे आम्ही जंगलात जाण्यास सुरुवात केली. ते खूप सुंदर फुले, अद्भुत प्रकारचे झाडे, सुवासिक जंगल असून या गावातील लोकांनी स्वतःची संपत्ती म्हणून या जंगलाबद्दल काल्पनिक कथा लोकांमध्ये पसरवून संपूर्ण जंगल स्वतःच्या ताब्यात करून घेतले होते. इथे निसर्ग सौंदर्याचा खजिनाच होता. अशा कितीतरी धुडमूळ लपलेल्या निसर्गाकडे कुणाचे लक्ष वेधले गेले नाही. आम्ही एका जागेवर बसून होतो आणि वेळ कमी असल्यामुळे राजन त्या पहाडीवर चढू लागला. खाली लोक परत या, परत या, तिथे चढू नका म्हणून ओरडू लागले. आणि जसा राजन पहाडीवर गेला, मी खालून फोटो काढू लागलो आणि अचानक राजन गायब झाला. आम्ही सर्व जंगलात गेलो, एक एक पहाडी चेक केली, परंतु राजन कुठेच दिसला नाही. तेथील लोक म्हणाले, आता ते इथे दिसणार नाही, त्या पहाडीच्या पलीकडे जाऊन शोधा. आमचा मित्र डोळ्यासमोर नाहीसा झाला होता. गाववाल्यांच्या म्हणण्यानुसार एक एक जंगल शोधले, पोलीस ठाण्यात तक्रार केली. त्यांनी खूप शोधले, पण काहीच उपयोग झाला नाही. आम्ही इथेच थांबलो. मित्राशिवाय कसं घरी जायचं? खूप मोठं संकट आमच्यावर येऊन ठेपले होते. तीन महिने सतत शोध घेतला. मदतीला आलेले पोलीस कंटाळून परत गेले. मोठे अधिकारी येऊन त्यांनी आमची इथून हकालपट्टी केली. गाववाल्यानुसार ती रहस्यमय पहाडी आहे, तिथे पक्षी पण गेले तर गायब होतात असे सांगू लागले. या शोधात आयुष्य घालवले, पण शोध लावता आला नाही. इतकं वाचून नेहाने डायरी बंद केली. डोळे मिटून शांत बसली. खूप मोठे आव्हान होते. काही वेळ काय करावं तेच कळेना. परत वाचत वाचत सुरू केले परत वाचन सुरू केले. कमलेश काकांनी पुढे लिहिले, पुरे झाले इकडे तिकडे शोध घेऊन आता मी आज ह्या पहाडीवर चढणार. हा निश्चय करून बायकोला उदास करून ते निघाले आणि याच प्रवासात त्यांचा अपघात झाला हे काकूने सांगितले होते.
त्यानंतर कमलेश काकांनी दवाखान्यात डायरी मागवून माफ कर मित्रा, मी तुला भेटू शकलो नाही असे लिहिले होते. नेहा पलंगावर दोन्ही पाय पोटाशी जवळ घेऊन विचारात हरवली. हे काकांचे शेवटचे लिहिलेले शब्द होते हे तिला माहीत होते. आणि तिचे बाबा सर्वांच्या डोळ्यासमोर कसे गायब होऊ शकतात? इतकं शोधूनही ते का मिळाले नाही? दुर्गा, अगं काय झालं तुला? नेहाने डायरी तिला वाचायला दिली. बापरे, किती कठीण. माझ्या अंगावर शहारेच आले. नेहा, हा हट्ट विसरून जा. आपण घरी परत जाऊ. कदाचित मला असं वि विसरता आलं असतं. काय ठरवलं तू? काकांचे राहिलेले काम एकदा मी करून बघणार. खूप रिस्क आहे आणि कोण तुला मदत करेल, कशी करणार? गावातील लोकांना मदत मागणार. काही न करता मी माघार घेणार नाही. मी येते सोबत तुझ्या, तू एकटी जाऊ नकोस. आपण परत ट्रेनने जाणार आहोत ना? या रजत सरांना तर माहीत असेल सगळं, पण ते सांगत नाहीत. ते मदत करतील असं काही वाटत नाही. त्यांचे बरोबर आहे. ट्रॅकिंगचे विद्यार्थी सोबत आहेत. त्यांना असं करणे म्हणजे नियम मोडणे होणार. दुर्गा, अगदी बरोबर. हेच सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तू सुद्धा नियमांचे उल्लंघन करू नकोस. आता तू घरी चल. दोन तीन दिवस थांब. घरी परत ये घरी परत ये गं बाई. ऐकशील ना माझं? नेहा, ठीक आहे, ऐकले तुझे. पुढे काय होणार हे तर स्वतः नेहाला माहीत नाही. काही ना काही अनपेक्षित तिच्या आयुष्यात घडत असतं. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आनंदी रहा, हसत रहा. धन्यवाद. नेहा भाग तेविसावा. दुर्गा, नेहा चल आधी जेवण करून घेऊ. तुला बरं वाटत असेल तर डायनिंग टेबलवर जाऊया. नेहा, मी स्वस्थ आहे, चल तिकडे जेवण करायला. दोघीही जेवण करू लागल्या आणि गप्पासुद्धा. काय वाचलंस तू त्या डायरीत? नेहाने आतापर्यंत वाचलेलं सगळं दुर्गाला सांगितले. बाप रे, किती भयंकर आहे ना. म्हणजे इथपर्यंत सर्व मित्र सोबत होती.